स्वामी समर्थ. सहज भक्तियोग चॅनलमध्ये फाल्गुन महिन्यातील होळी पौर्णिमेच्या निमित्ताने आपले मनपूर्वक स्वागत. फाल्गुन महिन्यातील महत्त्वाचा सण म्हणजे होळी पौर्णिमा. संपूर्ण भारतामध्ये हा सण अतिशय उत्साहाने साजरा केला जातो. या सणाला होळी, शिमगा, होलिका, हुताशनी पौर्णिमा अशी वेगवेगळी नावे आहेत. जशी नावे वेगवेगळी तसेच या सणाच्या उत्पत्तीविषयीच्या कथाही वेगवेगळ्या आहेत. उत्तर भारतात हा सण कृष्णाशी संबंधित मानतात. बालकृष्णाला विषमय दूध पाजणारी पुतना हिचे होळीच्या रात्री दहन करण्यात आले असा काहींचा विश्वास आहे. तर महाराष्ट्रात पूर्वीच्या काळी ढुंडा नावाची राक्षसी लहान बालकांना त्रास देत असे, तेव्हा तिला हकलून लावण्यासाठी लोकांनी अग्नी निर्माण करून तिला शिव्या देऊन पळवून लावले अशी आख्यायिका रूढ आहे. पौराणिक कथेनुसार विष्णुभक्त प्रल्हादाला अग्नीमध्ये जीवे मारण्यासाठी हिरण्यकश्यपूने त्याची बहीण होलिकेची मदत घेतली. तिच्या मांडीवर बालप्रल्हादाला बसवून त्याच्याभोवती त्याने लाकडे रचली आणि ती पेटवून दिली. होलिकेला अग्नी जाळू शकणार नाही असा वर मिळालेला होता. त्यामुळे हिरण्यकश्यपूला वाटले की अग्नीमध्ये प्रल्हाद जळला जाईल, होलिकेला काही होणार नाही. पण झाले उलटे. भगवान विष्णूंनी प्रल्हादाला अग्नीपासून वाचवले आणि होलिका जळून गेली. तेव्हापासून होलिका दहनाची प्रथा सुरू झाली. या सर्व आख्यायिकांवरून होळी ही दुष्ट शक्तींना आगीत जाळून राख करते अशी लोकश्रद्धा रूढ झाली. लोकांच्या मनात बऱ्याच प्रकारचे मनोविकार लपलेले असतात. ते समाजाच्या भीतीने, प्रतिष्ठेपोटी किंवा वयामुळे प्रकट होऊ शकत नाहीत. ते बाहेर काढण्याची संधी या दिवशी असते. होळीपुढे शिव्या देणे हा सुद्धा याचा एक भाग असतो. लहान मुलांना पीडा देणाऱ्या होलिका, ढुंडा, पुतना यासारख्या राक्षसींच्या कथांवरून हा सण लहान मुलांना पीडा देणाऱ्या दुष्ट शक्तींपासून अभय मिळावे म्हणून साजरा करण्याची प्रथा रूढ झाली असावी. काही विद्वानांच्या मते हा प्राचीन अग्निपूजन परंपरेचा आविष्कार आहे. सर्व वेदांमध्ये आद्यवेद ऋग्वेद, त्याची सुरुवात अग्नी या शब्दानं होते. यावरून आपल्या संस्कृतीतील अग्नीचे महत्त्व स्पष्ट होते. होळी पौर्णिमा हा सण दुष्ट शक्तींचा विनाश करणाऱ्या अग्निदैवतेस समर्पित आहे, हे होळीच्या पूजन पद्धतीवरून लक्षात येते. पाहूया पुराणशास्त्रानुसार होळी पूजन कसे केले जाते ते. ग्रामदैवतेच्या मुख्य मंदिरासमोर गावातील पहिली होळी पेटवण्याची प्रथा असते. होळीच्या आठ दिवस आधी म्हणजे फाल्गुन शुद्ध अष्टमीला होळी पूजन करणार असलेली जागा गंगाजल टाकून शुद्ध केली जाते. तेथे वाळलेले लाकूड, गोवऱ्या आणि होलिका दहन करण्यासाठी दोन उंच काठ्या स्थापित केल्या जातात. एक काठी प्रल्हादासाठी आणि दुसरी काठी होलिका राक्षसीसाठी मानली जाते. या दिवशी होलाष्टक सुरू होते असे मानले जाते. फाल्गुन शुक्ल अष्टमी ते पौ फाल्गुन पौर्णिमेपर्यंत बाळ प्रल्हादाला जीवे मारण्यासाठी हिरण्यकश्यपूने अनेक प्रकारचे कष्ट दिले, म्हणून हिंदू धर्मात हे दिवस अशुभ मानले जातात. या दिवसात कुठलेही शुभ कार्य करत नाहीत, महत्त्वाचे निर्णय घेतले जात नाहीत, लांबचा प्रवास करत नाहीत. होळी पौर्णिमेच्या दिवशी सूर्यास्तानंतर प्रदोष काळ संपल्यावर शुभमुहूर्त पाहून होळी प्रज्वलित करण्याची प्रथा आहे. यासाठी होळीपुढे पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे आपले मुख करून पूजन करण्याची पद्धत आहे. होळीला चारही बाजूने कच्च्या धाग्याने तीन किंवा सात फेऱ्याने बांधण्यात येते. नंतर होळीला हळद, कुंकू, गुलाल, फुले, अक्षदा वाहून पाण्याने अर्घ देण्यात येते. होळी प्रज्वलित करून तिला नारळ, पुरणपोळी, त्याचबरोबर आपल्या प्रथा परंपरेनुसार गूळ, मूग, बत्तासे, नवीन धान्याच्या लोंब्यांची आहुती दिली जाते. पूजन करताना ओम प्रल्हादाय वरदाय नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय असे मंत्र म्हणतात आणि शेवटी होळीची आरती आणि तिची प्रार्थना केली जाते. हे अग्निदैवते, दुष्ट शक्ती जाळून तू आमच्या कुटुंबाचे रक्षण कर. आमच्या मनातील, घरातील नकारात्मकता भस्म कर.
अशी प्रार्थना केली जाते. काही ठिकाणी होळी पेटवल्यानंतर पालथ्या हाताने दुष्ट व्यक्तींच्या नावे बोंब मारण्याची पद्धत असते. होळीच्या दिवशी काळा रंग वापरणे टाळले जाते, कारण यामुळे नकारात्मक ऊर्जा वाढते असे समजतात. होळीमध्ये होलिका दहन झाल्यावर होळी शांत होईपर्यंत तिच्याजवळ बसून विष्णुमंत्र जप केला जातो. होळी शांत झाल्यावर तिला ओंजळीने पाणी अर्पण करून शांत केले जाते. हा विधी आपापले कुळाचार, कुळधर्म आणि स्थानिक परंपरेनुसार केला जातो. प्रत्येक घरी होळी पूजनाची प्रथा असतेच असे नाही. वर्तमान परिस्थितीत पर्यावरण प्रदूषण कारणास्तव एक गाव एक होळी अशी ही प्रथा रूढ होताना दिसत आहे. होळी पूजनाने आपल्या घरातील व मनातील नकारात्मकता नष्ट होण्यासाठी मनःपूर्वक शुभेच्छा. पुन्हा भेटूया रंगपंचमीच्या निमित्ताने. धन्यवाद.